माझ्या यूट्यूब चॅनलवर माझ्या शेतकरी बांधवाचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज आमच्या इथं काही पाणी शोधक मित्र माझे आले आहेत. नाशिकवरून जाधव साहेबसुद्धा आलेले आहेत. आणि कारकीनमधून आमचे दुसरे मित्र नवले साहेब हे पण आलेले आहेत आणि प्रयोग चालू आहे. जाधव साहेबाचे पाहुणे आमच्या शेजारच्या गावाचे, ते पण त्यांच्या संग आलेले आहेत आणि जाधव साहेबांचा मुलगा पण आलेला आहे.
ऑनलाईनमध्ये आणि याच्यामध्ये काय ॲक्युरेट होतं मी नाद नाही. हा पॉईंट मी ऑनलाईनमध्ये चेक केला आणि आता चेक केला, एकदम ॲक्युरेट. ऑनलाईनमध्ये नाही तर मला काहीच फरक नाही आला. मला स्वतः व्यक्तिगत कंप्लीट उतरला.
चांगला अभ्यास
मला पहिलंसुद्धा समजा तो 2.25 इंच पाणी वाटत होतं, 1.75 ते 2.25.
हां हां.
आज पण तो मला 1.75 ते 2.25 इंचच पाणी दाखवतो आहे. म्हणजे जे मला ऑनलाईनमध्ये दिसलं तर मला वाटलं माझं ऑनलाईनमध्ये काही चुकतं का किती, म्हणून मग हा लाईन पॉईंट चेक करायला मुद्दाम आलतो.
तो करा हिशोब आहे.
ओके एकदम.